पुन्हा कधी जर वेळ आली तर तुम्हाला एकदा हाक दिली होती, त्यावेळेस आंतरवालीत 1.5 ते 2 करोड मराठे आले होते. पुन्हा जर कधी सरकारची चाललेली दडपशाही आणि दहशत जर अशीच यांनी काही दिवस सुरू ठेवली तर मी थोडेच दिवस वाट बघणार आहे. जर कदाचित गरज पडली तर ही दहशत संपवण्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला 4 कोटीपेक्षा जास्त मराठ्यांना एकत्र यावं लागतं. पुन्हा एकदा ताकद दाखवायची. आता तरी पहिल्यांदा 170 मध्ये आणि 20 किलोमीटरवर उभा राहायला जागा नव्हती. आता 200 किलोमीटरवर मराठ्यांना उभा राहायला जागा नाही मिळायला पाहिजे, एवढ्या ताकदीने एकत्र यायचं. पुन्हा एकदा आपल्या जातीच्या न्यायासाठी आपल्याला एकत्र यावं लागतं. पुन्हा एकदा आपल्या जातीच्या पोरांना न्याय देण्यासाठी पुन्हा मराठ्यांनी, घराघरातल्या मराठ्यांनी गावाची गावं पूर्ण धुवून काढून सगळ्या गावात जिथं कुठं ठरेल तिथं पुन्हा एकदा ताकद दाखवायची वेळ आली तर पुन्हा एकदा एकत्र याच. आपल्या पुढे पर्याय नाही. सत्ता तर आपणच दिली, पण सत्तेचा दुरुपयोग करून जर आपल्या माना मोडायचं काम जर गृहमंत्री करणार असले तर त्यांना उलट पालट त्यांचा टांगा करायची ताकद आहे आपल्याला आता ठेवावी लागणार. मी त्यांना भेट नाही, तुम्ही त्याची काळजी करू नका. त्यांच्या टोळ्या बदलून येतात माझ्याकडे, मुकादम वेगळाच आहे त्यांचा. किती बदलून येऊ द्या, मी त्यांना निभारे, काळजी करू नका. फक्त तुम्ही एकजूट काय झालं तर फुटून देऊ नका. एकदा आरक्षण मिळेपर्यंत राजकारणमध्ये येऊ देऊ नका. यांना किती वळवळ करू द्या, मी यांना पुरून उडतो. कारण मी मुख्यमंत्री साहेबांना त्याच दिवशी सांगितलं, त्या दिवशी आज अधिसूचना झाली, पण गुलालाचा अपमान होऊ देऊ नका, नसता याचा परिणाम महाराष्ट्रातला मराठा समाज तुम्हाला भोगायलाच लावणार. आणि त्यांनी सुद्धा एक शब्द वापरला परवा, ते म्हणले लय लाड केले त्यांचे, म्हणजे मये. आणि 6 महिने माझ्या मराठा समाजानं त्यांचा शब्द खाली पडून दिला नाही, त्यांच्या शब्दाचा मान सन्मान केला, 6 महिने वेळ दिला आणि तेच म्हणतात आमचा लाड केला. मराठ्यांनी तुमचा लाड केला हे विसरू नका. ते दुसरं पुढं म्हणते की त्याच्याशी मला देणं घेणं नाही, पण जर एखाद्याने लिमिट तोडलं त्याचा मी करेक्ट कार्यक्रम करीत असतो.